Kalyan Loksabha निवडणुकीत एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे आणि ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर आमनेसामने आहेत. दरम्यान महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी त्यांनी शिंदे गटाचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका करत त्यांची मिमिक्री केली. अंबरनाथच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या कार्यालयात महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर या भेटीसाठी आल्या होत्या. यावेळी त्यांनी पदाधिकारी यांच्याशी विविध प्रश्नांवर चर्चा केली. आपल्या भाषणांमध्ये दरेकर यांनी सांगितलं की 2014 मध्ये ज्याला अ ब क बोलता येत नव्हतं ते त्यांना शिवसेनेने शिकवलं. याबाबतचा प्रश्न ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांना विचारला असता त्यांनी सांगितलं की अ ब क म्हणजे काय माहितीये का? आपण जे काम करतोय, आपल्याकडील सध्याची परिस्थिती असेल किंवा समाजामध्ये जे काय चाललंय याचे विचार ज्याच्या मेंदूमध्ये क्लिअर असतात तो कधी या ठिकाणी त्या ठिकाणी मग असं करत नाही, अशी नक्कल करून दाखवत दरेकर यांनी श्रीकांत शिंदेंची खिल्ली उडवली.
अबका म्हणजे काय माहिती का, आता बऱ्याचदा ज्यावेळेला विचारला जातो प्रश्न, ज्याच्याकडे काहीतरी विचारांची एक ठेवण असते ना, म्हणजे डोक्यामध्ये काहीतरी पक्षाबद्दलचे किंवा आपण जे काम करतोय, आपल्या सध्याची परिस्थिती असेल किंवा समाजामध्ये जे काय चाललंय, ह्याचे विचार ज्याच्या मेंदूमध्ये क्लिअर असतात, तो कधी या ठिकाणी त्या ठिकाणी मग असं करत नाही. कारण त्याच्याकडे त्याच्या मेंदूमध्ये ते तयार असतं की आज मी अंबरनाथमध्ये आले, अंबरनाथमधल्या लोकांचे प्रश्न काय आहेत. म्हणजे मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आमचा कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही इथले विचारलात ना की अंबरनाथचे काय प्रश्न आहेत बुवा, तर तो तुम्हाला झटाझट सांगेल. कारण का तर तो रोज अंबरनाथमध्ये रस्तोरस्ती फिरतोय, तो अनुभवतोय. ते जो अनुभवतो ना त्याच्या डोक्यामध्ये सगळे विचार क्लिअर असतात.